इडली बनवताना इडली गच्च होत असेल, जास्त फुलत नसेल, हलकी फुलकी बनत नसेल तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. इडलीसाठी तांदूळ कोणता घ्यायचा, तो किती तास भिजवायचा, त्याला किती वेळ फर्मंट करायचं आणि त्यासोबत बनणारा हा सांबर कसा बनवायचा याची सगळी माहिती या व्हिडिओमध्ये मी सांगितलेली आहे. तर या ठिकाणी 6 वाट्या घेतलेल्या आहेत, तर 4 वाट्या भरून मी तांदूळ घेतलेले आहेत. तर हा तांदूळ इडलीचा तांदूळ आहे, म्हणजे ज्या तांदळाचा भात एकदम मोकळा होतो तो तांदूळ इडलीसाठी घ्यायचा. थोडासा असा बोटका राहतो आणि हलकासा लालसर राहतो. त्यासोबत अर्धी वाटी उडदाची डाळ आणि अर्धी वाटीला थोडासा कमी साबुदाणा घ्यायचा आहे. जर तुम्हाला जास्त प्रमाणात इडली बनवायची असेल तर याचं प्रमाण दुप्पट करा. तर 4 वाटी तांदूळ, अर्धी वाटी सोल उडदाची डाळ आणि अर्धी वाटीला थोडासा कमी साबुदाणा, त्यामध्ये अर्धा चम्मच मेथी दाणे टाकून घ्यायचे. आता हे सर्व 2 पाण्याने स्वच्छ असं धुवून घ्यायचं. 2 पाण्याने धुतलं तरी चालेल, तांदूळ हा स्वच्छच आहे. आता त्यामध्ये डाळ तांदूळ बुडतील इथपर्यंत पाणी टाकून घ्यायचं आणि 4 तास हे भिजत ठेवायचं आहे. आता 4 तास भिजल्यानंतर पाहू शकता छान साबुदाणा सगळं काही खूप छान असं भिजलेलं आहे. आता त्यामधलं पाणी हे काढून टाकायचं नाही. तर सर्वात प्रथम मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये त्यामधले डाळ तांदूळ हे टाकून घ्यायचे आहेत. आता काढताना जे पाणी लागणार आहे तेच पाणी, यामधलंच पाणी हे वापरायचं आहे आणि एकदम बारीक असं वाटून घ्यायचं. हे पहा अशा पद्धतीने एकदम बारीक वाटलेलं आहे. आता उरलेलं सुद्धा अशाच पद्धतीने आपण काढून घ्यायचं आहे. जास्त घट्टही नाही, जास्त पातळसरही नाही, अशा पद्धतीने त्यामध्ये पाणी टाकायचं आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं, जे डाळीतलं तांदळातलं पाणी होतं तेच पाणी टाकून मिक्सरला भांड्याला विसळून ते पाणी त्यामध्ये टाकायचं आहे. आता आत्ता चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. मीठ टाकल्यानंतर हाताने छान असं फेटून घ्यायचं आहे. जवळपास 2 मिनिटापर्यंत हे चांगलं असं फेटायचं आहे. घडी लावून 2 मिनिटापर्यंत हे छान असं फेटून घ्या. जेवढं चांगलं फेटलं जाईल तेवढी त्याला जाळी इडलीला मस्त येते. तर या ठिकाणी 2 मिनिटं छान असं फेटलेलं आहे. आता फेटल्यानंतर थोडं वातावरण थंडच आहे, म्हणजे थोडी थंडी आहेच, त्यासाठी हे छान असं पीठ फुलण्यासाठी या ठिकाणी गावरानी लसण घेतलेला आहे. लसण हा गरम राहतो, त्याच्या हलक्याशा वरच्या काचोळ्या हा काढून घेतलेल्या आहेत, त्याला माती ते नसली पाहिजे. आता 2 गठ्ठे या बॅटरमध्ये मी टाकून दिलेले आहेत असे अलगद वर.
आता ते बुडाला जाणार नाहीत, अलगद असे वरच येतील. आता रात्रभर ठेवायचं आणि दुसऱ्या दिवशी पाहायचं. आता त्या अगोदर मी यासोबत जे बनणारा सांबार आहे ते बनवणार आहे दुसऱ्या दिवशी. तर कुकरमध्ये अर्धी वाटी ते पाऊण वाटी डाळ, 2 कांदे, 1 गाठी सोललेला लसण, शेवग्याच्या शेंगा, अर्धा चम्मच जिरं, थोडंसं मीठ, लाल तिखट, हळदी पावडर आणि या ठिकाणी मिऱ्याची पावडर टाकलेली आहे. जर मिरे असतील तर 4-5 मिरे टाका. एक साधी विलायची आणि 3 टमाटे मधातून कट करून यामध्ये टाकलेले आहेत. आता त्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं आणि पाणी टाकून कुकरच्या 3 शिट्ट्या हे काढून घ्यायच्या आहेत. जर अशा पद्धतीने सांबार केली त्याची चव ही खूप मस्त येते. तर या ठिकाणी झालेलं आहे. तर पाहू शकता सगळं असं छान असं शिजलेलं आहे. शेंगाला तर हातसुद्धा लावू देत नाही. तर टमाट्याचे वरचे सालं काढून घ्यायचे आहे. आता मॅशरने सगळं असं हे एकजीव करून घ्यायचं. त्यामध्ये शेंगासुद्धा सगळ्या एकजीव झालेल्या असल्या पाहिजे, फक्त त्याच्या काड्याच राहिल्या पाहिजेत. इथपर्यंत आपण छान असं रईनं किंवा या मॅशरने छान असं मॅश करून घ्यायचं आहे किंवा खरं खरं हटून घेतलं तरीही चालेल. अशामुळे सांबारची चवही खूप मस्त येते आणि सांबारही खूप लवकर असा झटपट बनला जातो. तर पाहू शकता छान असं एकजीव झालेला आहे. आता त्यामध्ये मी पाणी टाकून घेणार आहे. आता त्यामधल्या काड्या कशा काढायच्या तर पाहू शकता तुम्ही. तर खूप साऱ्या काड्या आहेत. हे पहा, अशा पद्धतीने काढू शकता किंवा मोठ्या याचा झाऱ्या घ्यायचा आणि सगळ्या काड्या हे अलगद अशा निघून जातात, काहीही करायचं काम नाही. थोडंसं पिळून घ्यायचं म्हणजे त्यामधला सार हा खाली उतरेल आणि हे काड्या हे काढून घेतलेल्या आहेत. आता सांबर हा पातळसरच छान लागतो, तर त्यासाठी पाणी तुम्ही तुमच्या इच्छेनुसार टाकू शकता. तर कढईमध्ये तेल टाकून घेतलं. तेल छान गरम झाल्यानंतर जिरं मोहरी कडकडल्यानंतर लाल मिरच्या टाकायच्या, कढीपत्ता टाकून घ्यायचा. त्यामध्ये चवीनुसार मीठ, अगोदरही मीठ टाकलं तर जपून टाका. हळदी पावडर, लाल तिखट आणि गुळाचा खडा टाकलेला आहे. आणि ते जे डाळीचं पाणी होतं ते डाळीचं पाणी टाकून घ्यायचं. आता यामध्ये धन्या जिऱ्याची पावडरसुद्धा टाकलेली आहे. आता छान असं मिक्स करायचं. त्यावर बारीक चिरलेली कोथिंबीरी टाकायची आणि 5 मिनटं छान अशी याला बारीक गॅसवर उकळी काढून घ्यायची. म्हणजे आंबट गोड तिखट मस्त असा हा चवीला मस्त असा सांबर बनवून तयार होतो. आता पीठही पाहूया आपण कसं फर्मंट झालेलं आहे. तर पाहू शकता छान असं पीठ फुललेलं आहे. आता त्यावरचे अलगद हे लसण आपण काढून घ्यायचा. आता हाच लसण धुवून आपण दुसऱ्या भाजीला वापरला तरीही चालेल. आता पाहू शकता छान खूप हलकं असं पीठ हे झालेलं आहे.
छान अशी त्याला जाळी आलेली आहे खूप असं. आता त्यामध्ये चिमूटभर खायचा सोडा टाकायचा आणि त्यावर 1 चमचा पाणी टाकून घ्यायचं, चिमूट ते 2 चिमूट, आणि छान असं मिक्स करून घ्यायचं. आता मिक्स करतानाच तुम्हाला जाणवेल की पीठ खूप असं हलकं झालेलं आहे हे. तर या ठिकाणी हे पीठ तयार आहे. इडली पात्राला मी तूप लावून घेतलं. तुपामुळे काय होईल, जी इडली आपण काढेल तेव्हा ती इडली पात्राला बिलकुल अशी चिटकणार नाही आणि इडलीची चवसुद्धा खूप मस्त येते. आता एक एक पळीच यामध्ये बॅटर हे टाकून घ्यायचं आहे. आता हे करत असताना मी कढईमध्ये पाणी गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. पाणी गरम झाल्यानंतर त्यामध्ये इडली पात्र ठेवायचं आणि झाकण ठेवून 3 मिनटं फुल गॅसवर होऊ द्यायचं. 3 मिनिटांमध्ये ही इडली बनून तयारच होते. तर छान अशी फुललेली आहे, साईजला दुप्पट अशी इडली झालेली आहे. हलकीशी थंड झाल्यानंतर पाण्याचा हात घ्यायचा आणि इडली ही अलगद अशी काढून घ्यायची आहे. तर पाहू शकता बिलकुल त्या याला चिटकलीसुद्धा नाही. जास्त थंडगारही होऊ द्यायचं नाही, थोडीशी हलकीशी गरम असतानाच काढून घ्यायची आहे. खूप छान हलकी फुलकी जाळीदार पांढरी शुभ्र या ठिकाणी इडली ही बनून तयार होते. आणि त्यासोबत हा आंबट गोड तिखट मस्त असा सांबारही बनलेला आहे. ते इडली पाहू शकता कितीही दाबली तरी एकदम स्पंजवाणी ही इडली झालेली आहे. आणि आतमध्येही पहा, बिलकुल अशी इडली खाताना तुम्हाला गच्च इडलीही वाटणार नाही. आता ही इडली आणि सांबार करण्याची माझी पद्धत तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून जरूर सांगा. आणि जर आवडली असेल तरच माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.